ठाणे जिल्ह्यातील पडघा गावात दहशतवादाशी संबंधित गंभीर प्रकरणात महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक अर्थात एटीएसनं मोठी कारवाई केली आहे. ठाणे ग्रामीण पोलिसांच्या सहकार्यानं ही धाड टाकण्यात आली असून ही कारवाई दहशतवादी कारवायांच्या संशयासंदर्भात सुरू असलेल्या तपासाचा एक भाग आहे. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. एटीएसनं पडघा गावातील विविध ठिकाणी जवळपास दोनशे पन्नास पोलिसांचं पथक शोधमोहिमेसाठी धाडले. विशेष म्हणजे या कारवाई दरम्यान एटीएसनं Students Islamic Movement of India बंदी घालण्यात आलेल्या संघटनेचा माजी पदाधिकारी साकिब नाचण याच्या राहत्या घरी देखील छापा टाकलाय. साकिब नचण याला यापूर्वी दोन स्वतंत्र दहशतवादी प्रकरणात अटक झाली असून त्याचा दहशतवादाशी संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. साकिब नचन हे नाव याआधीही अनेक वेळेला कट्टर विचारसरणीच्या आणि दहशतवादाशी संबंधित तपासांमध्ये पुढे आले. त्याचे अनेक संशयितांशी संबंध असल्याचं सुरुवातीच्या चौकशीत समोर आले. त्यामुळे एटीएसनं या कारवाई दरम्यान साकिब नचन याच्या घराची झडती घेऊन काही महत्त्वाचे दस्तऐवज, डिजिटल उपकरणं आणि अन्य पुरावे जप्त केलं असल्याचं सांगितलं जातंय. याआधीही नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनं पडघा परिसरात मोठ्या प्रमाणावर छापेमारी केली होती. या कारवाईतही अनेक संशयितांना अटक करण्यात आली होती आणि दहशतवादी कनेक्शन उघडकीस आलं होतं. त्यामुळे हा परिसर सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर होता. सध्या एटीएसची ही मोहीम सुरू असून अजून अधिकृत माहिती दिली नाही. या कारवाईतून आणखी धक्कादायक बाबीही समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते.